तर ते पालन करणार नसतील तर त्यांचा सुद्धा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही, तर त्यांचा सुद्धा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत कर्जत मतदारसंघावर महेंद्र थोरवे उभा आहे तोपर्यंत कुठला माईकचा लाल सुद्धा आमच्या शिवसैनिकांचा त्या ठिकाणी बाका करू शकत नाही.
मी आमदार महेंद्र थोरवेंना सांगेन, जेव्हा महेंद्र थोरवे सारखे आमदार ज्यांनी पहिल्या टर्ममध्येच आपली आमदारकी ॲक्सिडेंटमध्ये त्यांना मिळालेली आमदारकी आहे आणि त्या आमदारकीमध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करणार असतील तर आमची कर्जत खालापूरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदापि सहन करणार नाही.
तर त्यांचा सुद्धा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही. हे मात्र आम्हाला मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे आपण त्या ठिकाणी सांगावं, आम्ही आमदार झालेलो आहोत, आमची जी काय इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. पण जर कोणी चुकीच्या पद्धतीने मनसुबे बाळगून असेल की आम्ही यावेळेस त्या मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार बसू, तर वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा मी शिवसैनिक आहे. जोपर्यंत कर्जत मतदारसंघावर महेंद्र थोरवे उभा आहे तोपर्यंत कुठला माईकचा लाल सुद्धा आमच्या शिवसैनिकांचा त्या ठिकाणी बाका करू शकत नाही. मी आज एक त्या ठिकाणी हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय, तटकरे साहेब तुम्हाला जर लोकसभेची उमेदवारी दिली तर माझा प्रत्येक कार्यकर्ता रायगडमध्ये असणारा शिवसैनिक त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करेल. परंतु आपण सुद्धा ज्या ज्या निवडणुका पुढच्या येथील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, विधानसभा असतील, या साऱ्या निवडणुका आपण सुद्धा अलायन्सचा धर्म त्या ठिकाणी पाळावा, हे मात्र आपण जाहीरपणे या ठिकाणी व्यासपीठावर आम्ही या ठिकाणी सांगत आहोत.
जेव्हा महेंद्र थोरवे सारखे आमदार ज्यांनी पहिल्या टर्ममध्येच आपली आमदारकी ॲक्सिडेंटमध्ये त्यांना मिळालेली आमदारकी आहे आणि त्या आमदारकीमध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करणार असतील तर आमची कर्जत खालापूरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदापि सहन करणार नाही. कारण आपण जर बघितलं तर महेंद्र थोरवे साहेबांनी आपली स्वतःची उंची मोजणं गरजेचं आहे. जेव्हा आपण सूर्यावर थुंकायला जातो तेव्हा ती थुंकी आपल्याच तोंडावर पडते. त्याच पद्धतीने महेंद्र थोरवेंचं वक्तव्य आहे. आज महेंद्र थोरवेंनी सांगितलं तर तटकरे साहेबांनी स्वतःला बदलायला हवं. मी तर महेंद्र थोरवेंना नक्की सांगेल, तटकरे साहेब काल पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते होते, आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत आणि उद्याही आमचे सर्वांचे नेते असतील, हे महेंद्र थोरवे विसरू नये. महेंद्र थोरवेंनी जर आपण म्हटलं तर त्यांनी सांगितलं, मी आमदार झालेलो आहे, माझी आता कुठल्याही प्रकारची इच्छा नाही, असं काहीतरी वक्तव्य केलं. मला तुमची जर इच्छा संपली असेल तर आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही. तुम्हीच सांगताय तर माझं आमदारकी झाली म्हणजे तुमचा खोटा पूर्ण झालेला असेल असं मला वाटतंय. पुढे त्याला विकासाचा ध्यास जो पूर्वीपासून लागला होता तो ध्यास त्याचा संपलेला दिसतोय, कारण त्यांनी स्वतःने स्वतःला म्हटलेलं आहे तर माझी तर आता आमदारकी झाले, आता मला तुमच्या इथे तालुक्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये कोण कसा आमदार होतोय आणि कोण कसा काय बघतोय ते मी बघून घेईल, या पद्धतीने महेंद्र थोरवेंनी वक्तव्य केलं होतं. पण मी महेंद्र थोरवेंना सांगेल, कर्जत तालुक्यातली मायबाप जनता आहे, कर्जत तालुक्यातले मतदार बंधू आहेत, ते ठरवतील कर्जत तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यातील आमदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधी कोणाला करायचा. ही मायबाप जनतेची आपल्यावर केलेला उपकार आहेत, त्या उपकार आपण कधीही विसरू नये असं मी त्यांना सांगेन. त्यांनी सांगितलं तटकरे साहेबांचा आम्ही कडेलोट करू, परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आम्ही आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या कर्जत खालापूर कार्यकर्त्यांची आणि नेते मंडळांची आमची मिटिंग होत असते. त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही महायुतीचं काम करणार नाही. आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे का आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. यापुढे आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत, परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आम्ही सहन करणार नाही. महेंद्र थोरवेंनी सांगितलं आम्ही तटकरे साहेबांचा कडेलोट करू, पण ते वेळ आल्यावर तुम्ही आमचा कडेलोट करताय का आम्ही तुम्हाला हत्तीच्या पायाखाली चिरडताय, ते वेळ आल्यावर वेळ बघेल.